सनी ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि सभाळ करताना पाचशे पाचशेचं पाडित शिकाय आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद मला पंधरा सुटला या मैदा पळतोय आणि पंधरा मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत पहिला मिळते लढत नाही सुंदर अशी गाडी अलीकडे पते ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रावरती आदिराजे गाजवलं असा भिंजोरचा बादशा मथुर पतोय आणि बरोबर हिंद केसरीता मानकरी शिरसवडीकरांची रायफॉल आणि वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता दानाजी शिंदे तात्या आपण या ठिकाणी आपल्याला वाटेगावकर हॅलो आमचे मार्गदर्शक येवल्या गाड्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वाले गाड्या उपस्थित आहेत त्यांच्या कमिटीच्या वतीनं सह्या सोळा ते वीस चे महिने गाडी मला गाड्या हात सोळा ते वीस वाले गाड्या आत येऊ द्या आणि आत्ताचा येऊ द्या अजित शेठ साईड नाही या साईड नाही पलीकडच्या पतीने या अहो गाड्या नाहीत खाली येऊ दे मत आले